सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चला या पटकन लाईव्हला. जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. Now or never. हाय, जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. खूप दिवसानंतर लाईव्हला आलेलो आहे मी. लक्ष्मी, मस्त, मी खूप छान आहे.
हा, परमा बोडवे, हाय, हॅलो, कशा आहात आपण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण कुठून आहात जरा कमेंट्स करा. Mr.MD Kamble चॅनलला आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. परमा बोडवे, जय भीम, नमस्कार. आपण कुठून आहात? चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. माझे शॉर्ट व्हिडिओ आहेत, नक्की बघा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जरा कमेंट्स करा, म्हणजे आपल्याला चर्चा करता येईल, गप्पा मारता येईल. चॅनलला जुडल्याबद्दल सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. अबे सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण कुठून आहात जरा कमेंट्स करा. लाईव्हला आलेला आहात तर कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कमेंट्स करा, कमेंट्स. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या पावन स्पर्श झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. Mr.MD Kamble या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लाईक करा. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावलं र मामा. हाय, जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
कमेंट्स करा दादा, आपण कुठून आहात? नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हाय, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. चला पटापट या. जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, कमेंट्स करा. महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचं सध्याची परिस्थिती जर का विचार केला तर आपण खरंच खूप वेगळ्या याच्यामध्ये वावरतोय. लाईक करा, कमेंट्स करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चला, शेवटचे 3 मिनिटं थांबतोय मी, आपले सर्वांची रजा घेतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, चॅनलला आलेला आहात तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण कुठून आहात कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. Mr.MD Kamble, Mr.MD या नावाचं चॅनल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार, त्यांचे गुणगान गाण्यासाठी. चला, सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय शिवराय.